नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मजेतच राहा. आज आपण भोगी स्पेशल भोगीची झटपट होणारी भाजी बनवतोय, ती कोकणी पद्धतीने. त्यासाठी तेलामध्ये एक कांदा, सुकं खोबरं, लसूण, अद्रक, एक चमचा तीळ आणि कोथिंबीरच्या कांडा चांगलं भाजून वाटण तयार करून घ्यायचं. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकायचं. सर्व भाज्या मी याच्यामध्ये धुवून टाकलेल्या आहेत. 2 मिनटं परतून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं. आता कढईमध्ये तेलामध्ये जिरं, वाटलेलं वाटण, हळद, लाल तिखट, गरम मसाला सर्व तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. परतल्यानंतर ह्याच्यामध्ये वांगा, बटाटा, शेवग्याची शेंग आणि परतलेल्या भाज्या आणि चवीनुसार मीठ सर्व मिक्स करायचं. कोमट पाणी टाकायचं. उकळ आली की त्याच्यामध्ये 1 चमचा तीळ टाकायचे आणि भाजी शिजू द्यायची. भाजी इथे तयार झालेली आहे. आता आपण बाजरीची भाकरी बनवूया. बाजरीची भाकरी बनवताना कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे बाजरीची भाकरी छान होते. आता इथे हुंडे तयार करून घेतलेले आहेत. बाजरीच्या भाकरीला आपण हुंडा तयार करून झाल्यानंतर तीळ लावून घ्यायचे आणि भाकरी चांगली गोल अशी थापून घ्यायची. भाकरी इथे आपली तयार झालेली आहे. आता आपण दोन्ही बाजूने भाकरी चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची. खूप खुसखुशीत आणि झटपट होते भाकरी, खायलाही छान लागते. आता गरमागरम बाजरीची भाकरी आणि आपण केलेली मिक्स भाजी नक्कीच करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.